आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. सध्या देशभरात लोकसभा निवडणुकांचं वातावरण तयार झालं असून पुणे लोकसभा निवडणुकीकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. याविषयी बोलताना काँग्रेस पक्षाचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
सोशल मीडियातून धंगेकर पॅटर्न अशा पद्धतीचे पोस्टर्स व्हायरल करताय आणि दुसरीकडे अशी चर्चा आहे की देवेंद्र फडणवीस हे आता पुणे लोकसभा लढणार आहेत.
बघा, मी परत एकदा सांगतो की मी तीस वर्षापूर्वी माझ्या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये मी मला पक्षाने आदेश दिला तर मी लगेच निवडणूक लढवायला तयार आहे. मी मागच्या आठवड्यात सांगितलं की मफलर टाकले की सुरुवात झाली, कारण शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी क्षत्रिय आहे, छत्रपतींचा वारसा लाभलेला पुणे आहे आणि त्या पुण्यामध्ये आम्ही काम करतो. त्यामुळं सातत्यानं ह्या जनतेमध्ये कधी मला जनतेतून आवाज आला की मी निवडणूक लढवायला तयार आहे. माझ्या अधिकृत सोशल मीडियावरनं मी ते काय हे पॅटर्न हा शब्द वापरला नाही, पण जेव्हा जनता आवाज देते त्यावेळेला मी तयार असतो आणि हा जनतेचा आवाज आहे.
पॅटर्न
पुणे पॅटर्न जसा होता तसं जनता पॅटर्न धंगेकर पॅटर्न आहे आणि धंगेकर हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, लोकांचा कार्यकर्ता आहे, पुणेकरांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कुणी समोर असलं तरी पुणेकरांनी निवडणूक हातात घेतली घेतल्यानंतर आपण चित्र बघितलं असेल मागच्या विधानसभेमध्ये, तेच चित्र लोकसभेला होईल. पक्षाने मला आदेश दिला तर मी निवडणूक लढवायला तयार आहे.
पण देवेंद्र फडणवीस तुमच्या समोर असेल,
भाजपाचं हा भाजपचं नेतृत्व जे करतायत, मोठं नेता आहे देवेंद्र फडणवीस, ते जर पुण्यातनं उभे राहिले तर एक ब्राह्मण समाजाचा मोठा पाठिंबा त्यांना मिळतो.
तुम्हाला कठीण नाही वाटत
फडणवीस जरी असले तरी तुम्ही निवडून याल असा तुम्हाला विश्वास आहे का उभे राहिले?
बघा, या पुण्यामध्ये तुम्ही ब्राह्मण समाजाचं नाव घेतलं, ब्राह्मण समाज हा हुशार आहे आणि प्रत्येक वेळेला तो निर्णायक मतदान करत असतो, तो कुठल्याही एका पक्षाचं काम करत नाही. हा जो त्यांना लागलेला जो हे डाग आहे, हा ठपका, हा ठपका नाही आहे, ते कार्यकर्ता बघून मतदान करतात.
का?
मी गेली पंचवीस तीस वर्ष कसबा विधानसभेत निवडणुका लढवतोय आणि ब्राह्मण समाज कायम माझ्या पाठीशी राहिला. शेवटी त्यांना एक कार्यकर्ता कळतो आणि जवळचा माणूस कळतो. हाकेला आवाज कोण देणार आहे तर धंगेकर कधीही देऊ शकतो हे त्यांना माहिती आहे. त्यामुळं ब्राह्मण समाज कधी एका पक्षाच्या पाठीशी राहिला नाही हे माझं मत आहे. कारण माझ्या निवडणुकीचा तुम्ही कुठल्याही ब्राह्मण समाजाचे,
नाही, पण समोरून फडणवीसांची चर्चा सुरू
नाही, समोरून हा विषय असा आहे की
फडणवीस आले तरी तुम्ही जिंकणार का?
आहे, तर तुम्ही हा
फडणवीसांचं काय?
फडणवीस आले
मी म्हणतो फडणवीस नाही, फडणवीसपेक्षा अजून कोण वरचे असले तरी उद्या निवडणूक लढवायची, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले आणि लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं लढता येतं. रवी धंगेकर हा कार्यकर्ता आहे, तो लढायला तयार आहे आणि कोणी आलं तरी त्याला निवडणूक जर पार्टीने सांगितलं तर तो लढणारच आहे. आणि मी निवडणूक लढताना कोणाला घाबरत नाही, आपण बघितलंय, कारण घाबरणं आपल्या डिक्शनरीत नाही, आपल्या रक्तात नाही, कारण आपण प्रभू रामचंद्राचे वंशज आहेत. आपण शेवटी आपण क्षत्रिय आहोत, त्यामुळे लढ लढणं आपल्या रक्तात नाही.
पण लढणार पण जिंकणार का?
धंगेकर पॅटर्न लोकसभेत प्रभावी ठरेल का?
मी सांगतो, पुणे शहरात पुणेकरांनी ठरवलं तर धंगेकर पॅटर्न, धंगेकरला का कायम तीस वर्षामध्ये पुणेकरांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मतदान केलं आहे आणि धंगेकरच्या पाठीवर हात तीस वर्षापूर्वी ठेवलेला आहे. माझ्या निवडणुका मी नऊ निवडणुका लढवल्या, नवी निवडणुका वेगवेगळ्या भागातनं लढवल्यात आणि मी तीस वर्षामध्ये जात पात मानणारा कार्यकर्ता नाही. जो माझ्याकडे तो माझा परमेश्वर आहे, दैवत आहे माझं आणि त्याची सेवा करणं हे माझं काम आहे. त्यामुळे महाराष्ट्रातनं बी मला मतदान करतील लोक, कारण त्याचा अर्थ असा आहे की कुठलाही माणूस आला तर त्याला मदत करणं हे माझं कर्तव्य आणि तो माझा धर्म आहे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.